नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे अपघातासंदर्भातली. येवला नगरसूल रस्त्यावर मोटरसायकल व मारुती व्हॅन यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातात रोहित भाऊसाहेब जाधव, राहणार येवला, वय वर्ष 21, हा युवक मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. सदर युवक येवल्याकडून नगरसूलच्या दिशेने जात असताना वळण रस्त्यावर व्हॅन व गाडीची जबरदस्त धडक झाल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. अत्यंत गंभीर अवस्थेत येवला उपजिल्हा रुग्णालय येथे आणले असता वैद्यकीय अधिकारी यांनी मृत घोषित केले आहे. सदरची वार्ता नातेवाईकांना समजतात त्यांनी उपजिल्हा रुग्णालय येथे मोठी गर्दी केली. सदर युवक येवल्यातील एका फरसाण दुकानावर काम करीत असल्याची माहिती मिळत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.